नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजचे महाराष्ट्रातील सोने आणि चांदीचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आजचे सोन्याचे दर प्रति 1 ग्रॅम: मुंबई 24 कॅरेट सोने 8436 रुपये, 22 कॅरेट 7733 रुपये. पुणे 24 कॅरेट सोने 8436 रुपये, 22 कॅरेट 7732 रुपये. कोल्हापूर 24 कॅरेट सोने 8435 रुपये, 22 कॅरेट 7733 रुपये. नागपूर 24 कॅरेट सोने 8434 रुपये, 22 कॅरेट 7732 रुपये. नाशिक 24 कॅरेट सोने 8435 रुपये, 22 कॅरेट 7733 रुपये. आजचे चांदीचे दर प्रति 10 ग्रॅम: मुंबई 1020, पुणे 1019, कोल्हापूर 1018, नागपूर 1020, नाशिक 1019.